काय चाललंय भारतीय जनता पक्ष हा किती बनचुका आणि ढोंगी आहे हे अंबरनाथ प्रकरणात पुन्हा दिसत काँग्रेस पक्षानं त्यांचे बारा नगरसेवक निलंबित केले भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी केल्याबद्दल आणि भारतीय जनता ही कारवाई केली काँग्रेस किंवा एम आय एमशी युती केल्याबद्दल पण काँग्रेसनं उमेदवारांना त्यांच्या नगरसेवकांना निलंबित करताच रवींद्र चव्हाण भाजपचे प्रांताध्यक्ष आहे त्यांनी त्याच काँग्रेसच्या नगरसेवकांवर ससाण्यासारखी झडप घात जे राज ठाकरे म्हणाले ना ते झडप घात काँग्रेस विचाराचे लोक का आहेत ते काँग्रेसने त्यांना पक्षातून काढले आज काल आणि तुम्ही त्याच काँग्रेसला आपल्याबरोबर घेऊन अंबरनाथमध्ये सत्ता स्थापन करता का तर शिंदेच्या लोकांना शिंदे गटाच्या लोकांना गटा लो सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी हा तुमचा अंतर्गत प्रश्न आहे या तुमच्या अंतर्गत अथाळ पण तुम्ही काँग्रेस बरोबर एक प्रकारची युती आणि आघाडी केलेलीच आहे एमआयएमचे लोक सुद्धा बरोबर घेऊन आकुटला सत्ता स्थापन करतायत त्यांना त्यांच्यावर कारवाई होते एमआयएमच्या लोकांवर आणि त्यांना बरोबर घेऊन एम आय एम ला सुद्धा बरोबर घेऊन ते सत्ता स्थापन करतायत मी म्हटलं ना हे एक नंबरचे चुके आणि ढोंगी लोक आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांनी वैचारिक विष पेरण्याचा प्रयत्न केला राज्य गढूळ केलं लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण हे जे संतांनी म्हटलं आहे ते भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत तंतोतंत लागू पडत आहे जे वारंवार आम्ही म्हणतोय की काँग्रेस नसेल तर भाजपा नाही शिवसेना नसेल तर भाजपा नाही पूर्वी नेते किंवा कार्यकर्ते घडवले जात होते आता ते पळवले जातात आणि आपले पक्ष उभे केले जातात स्वतःच्या पक्षामध्ये नेतृत्व घडवण्याची किंवा कार्यकर्त्या घडवण्याची अजिबात क्षमता नसल्यामुळे आणि स्वबळावर सत्ता स्थापन करण्याची ताकद नसल्यामुळे अशा प्रकारे चोऱ्या लांड्या लवाडा कोणताही वैचारिक विधिनिषेध न ठेवता लोकांना पक्षात सामील करून घ्यायचं खरं म्हणजे रवींद्र चव्हाण ह्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये घडलं आहे अंबरनाथचा प्रकार जो आहे हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे ठाणे जिल्ह्यातले आहेत डोंबिवलीतले आहेत त्यांच्याच भागात प्रकार घडला आहे ना हा काँग्रेस आणि भाजपा युतीचा त्यांना कळू नये की त्यांचं ज्यामागे कारस्थान होतं असे अनेक प्रकार या राज्यामध्ये घडत आहेत परळीमध्ये शिवसेना अजित पवार मग आता आम्ही नवाब मलिक यांच्या मांडेला मांडी लावून बसणार नाही वगैरे असे ते सांगत होते तुमच्या तुमच्या सरकारमध्ये धर्मांध आणि राष्ट्रद्रोही लोक आहेत असे सांगणारे हे लोक आहेत ना मग एम आय एम बरोबर बसतात काँग्रेसबरोबर बसतात त्यांना काँग्रेसचा प्रचंड राग तिटकारा होता शिंद्याना किंवा भाजपला मग आता तुम्ही भाजप काँग्रेसबरोबरही बसताय मांडीला मांडी हो। लावून आणि एम आय एमच्या लोकांनाही मांडीवर घेऊन बसताय त्याच्यावरती उत्तर द्या ना तुम्हाला आमचा त्रास यासाठी झाला की आमच्या सरकारमध्ये नवाब मलिक आहे आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही अमुक केलं आम्ही काँग्रेसबरोबर बसणार नाही बरं का हे कोण म्हणत होतं मेंदे म्हणत होते आम्हाला काँग्रेसच्याविषयी प्रचंड गुणा आहे मग आता काय तुमचा मित्रपक्ष काँग्रेसबरोबर आहे तुम्ही बीडमध्ये काँग्रेसबरोबर अलायन्स करताय एम एमबरोबर अलायन्स करताय कशाला लोकांना फसवताय महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी जे काही पॅटर्न अस्तित्वात येत सर्वच राजकीय पक्षांनी वैचारिक ठेवून वैचारिक वैचारिक सुनता केली त्याला वैचारिक सुनता करणं वैचारिक सुनता करणं आम्ही राज ठाकरे यांच्याबरोबर आहोत आमच्या बरोबर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस काही ठिकाणी आहे पण साधारण काँग्रेस पक्षाबरोबर जेव्हा आम्ही महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं आणि त्या सरकारमध्ये खरं तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरची जी टोळी फुटली तेही सामील होते तेही सत्तेचे भोग घेतच होते ना आणि बराच काळ घेतला त्यांनी त्यातूनच ते, ते पन्नास पन्नास खोके वाटण्याची ताकद निर्माण झाली म्हणजे दोन हजार कोटी रुपये त्यांनी वाटले आमदारांना ते वा तेव्हा त्यांना काँग्रेस नको त्यांनी पहिल्या दिवशी काँग्रेसचं सरकारमध्ये बसणार नाही ही भूमिका का घेतली नाही अडीच वर्ष सरकारमध्ये बसल्यावर तुम्हाला ही उपरती झाली वेगळ्या प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणात तुमची आणि एकनाथ शिंदेची पहिल्यांदा भेट भेट झाली अनपेक्षित होती की तुम्ही ठरवून त्यांना कसं काय ठरवून कोण कोणाला भेटेल ही अनपेक्षित भेट असते अशा प्रकारे ज्या भेटी असतात त्या अनएक्सपेक्टेड असतात अनपेक्षित असतात ते राज्याचे जरी बेकायदेशीर असले तरी उपमुख्यमंत्री समोर आले आम्ही एका कार्यक्रमात एकत्र होतो आता आपल्या विचाराची नसलेली व्यक्ती त्या कार्यक्रमाला आली आहे म्हणून त्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकण्याची विकृती आमच्यामध्ये नाही माझा कार्यक्रम झाला होती तिथे समोर होते हाय हॅलो झाला आणि आम्ही निघून गेलो नमस्कार एकेकाळी तुम्ही जिथे आहात ज्या घरी त्यांचं जाणं येणं होतं एकेकाळी ते आमचे सहकारी होते जवळचे मित्रही होते हे सत्य आहे ना हे सत्य आहे आता त्यांनी पलायन केलं तर आम्ही काय करणार आम्ही आहोत तिथेच आहोत असं आहे की जे नीतिमान आणि निष्ठावान असतात त्यांच्यासमोर जे पळून जातात त्यांच्या नजरेला नजर ते भिडू शकत नाहीत हे मी शिंद्यांच्या बाबतीत म्हणत नाहीत हे सगळ्यांच्याच बाबतीत असेल आता अजित पवार शरद पवार एकत्र आहेत पण सुरुवातीच्या काळात अजित पवार सुद्धा शरद पवारांच्या डोळ्याला डोळा भिडवत नव्हते हे आपण चित्र पाहिलं असेल पण हे सर्वत्र आहे अवघ्या काही सेकंदासाठी हा प्रसंग त्यावेळेस शिंदेच्या जेव्हा तुम्ही समोर आला काय एकूण तिथे चित्र होते किंवा तुम्हाला काय वाट मला काही नाही वाटलं मला काय वाटना आणि कशाकरता वाटावं त्यातून काय महाराष्ट्राच्या अजून काय मिळणार आहे काहीच नाही ते ढोंगी ना भाजप बरोबर सत्तेमध्ये आहेत त्यांना भाजपा ब्लॅकमेल करत अमित शहा त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि आमच्या दृष्टीने अमित शहा महाराष्ट्राचे शत्रू आहेत महाराष्ट्राचे दुश्मन आहे म्हणून ते दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन महाराष्ट्राच्या दुश्मनाविरुद्ध लढत आहेत भाजपमधल्या बंडखोरांची हकालपट्टी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पण ठाकरेंचे अजून अनेक बंडखोर अपक्ष रिंगणात दोन्ही कारवाई बद्दल दोन्ही नाही नाही दोन्ही बाजूनी काही ठिकाणी अपक्ष किंवा बंडखोर रिंगणात दोन्ही बाजूने असं नाही दोन्ही बाजूला आम्ही दोन्ही बाजूने आहे त्याच्यावरती आता काल आम्ही रात्री चर्चा केलेली आहे बघू आता शाँचा, शाँचा, शाँचा। भी दाये भी दाये जे लोक मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झाले ते शहराचा विकास करू शकत नाही ते आता काय विकास करणार आहेत देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे बंधूंवरती जाहीर टीका केली अच्छा कोण म्हणत आहे मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झालो पण आम्ही मुंबईत जन्माला येऊन म्हातारे झालो म्हणून मुंबई महाराष्ट्रात टिकली आणि तुम्ही मुंबईत राहताय त्यांना विचारा का राहताय आम्ही मुंबईत संघर्ष करून म्हातारे झालो बरं का आमची एक आधीची पिढी स्वर्गवासी झाली शहीद झाली म्हणून तुम्हाला या मुंबईमध्ये बसून महाराष्ट्रावर राज्य करता येते मिस्टर फडणवीस आता तुम्ही तरुण आहात अजून नागपूरचा काय विकास केला लोक तुम्हाला दारातून हकलून देतात मी बघितलं काय पण ते असं म्हणतात तुम्ही सर्टिफाईड नागपूर करा मग चांगली गोष्ट आहे नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे तुम्ही सर्टिफाईड नागपूरकर आहात आम्ही सुद्धा डबल सर्टिफाईड मुंबईकर आहोत बरं हो हो का आणि मुंबई ही लढून मिळवली आहे आम्ही फडणवीस आणि आम्हाला अशी आकाशातून जमिनीतून बटाटे येतात तशी आम्हाला हे बटाटे मिळालेले नाही आहेत भुईमुगाच्या शेंगा येतात ही मुंबई लढून मिळवली आणि जेव्हा आम्ही लढत नव्हतो लढत होतो तेव्हा फडणवीस यांचा जन्म झालेला नव्हता हां डायलॉग मारायला काय झालं गब्बरसारखे गब्बर मरून गेला डायलॉग अमर आहेत त्याचे संयुक्त पत्रकार परिषद संयुक्त युती संयुक्त मुलाखत आणि आज पहिली संयुक्त प्रचाराची ठाकरे बंधूंची सभा नाशिकात होते व आज महत्वाची सभा आहे नाशिकमध्ये उद्धवजी आणि राजसाहेब हे आज नाशिकला जातील आणि पहिली सभा आहे काल राजसाहेब ठाण्यात होते कल्याण डोंबिवलीत होते आता उद्धवसाहेब उद्या संभाजीनगरला जाते ठाण्यात सभा होईल मुंबईत अकरा तारखेला सभा आहे अशा तऱ्हेने संयुक्त सभा आणि संयुक्त प्रचार रॅली सुरू आहे राज ठाकरे हे आता पाहू ना कोण लुझर आहे आणि कोण विनर आहे ते तुम्ही कशाला सांगायला पाहिजे या मुंबईची जनता ठरवेल ना आणि मुंबईची जनता ही कायम ठाकरेंच्याच मागे उभे राहिले हे देवेंद्र फडणवीस यांनाही चांगलं माहिती आहे ठाकऱ्यांशिवाय मुंबई म्हणजे महाराष्ट्र दुबळा आणि पांगळा एवढंच लक्षात घेऊन सेंट्रल बँक नाही मला माहिती माझ्याकडे माहिती नाही हिंदी मे आहे आपण बोले देखि देवेंद्रजी की टिप्पणी से ठाकरे बंधूंके अलायन्स पर कोई परिणाम नाही होत ये इतना मज़बूत जोड़ और अलायंस है कि मुंबई के साथ पूरे महाराष्ट्र में उसका असर पड़ रहा है तो ये डर है देवेंद्र जी के मन में ठाकरे बंधु एक साथ आने से उनकी कुर्सी भी हिल जाएगी अब देखो क्या होता है चलो थैंक यू